नमो बुद्धाय, जय भीम. आज आषाढी पौर्णिमा. आजच्याच दिवशी तथागत भगवान बुद्धांनी धम्मचक्र गतिमान केले होते. पंचवर्गीय भिक्खूंना प्रथम धम्माचे उपदेश देऊन आजच्याच दिवशी बुद्ध धम्म शासन अस्तित्वात आले होते. त्यालाच खऱ्या अर्थानं गुरुपौर्णिमा म्हणतात. कौंडण्य, अश्वजित, महानाम, काश्यप आणि भद्रिक या पंचवर्गीय भिक्खूंनी तथागत भगवान बुद्धाला आपले गुरु मानले होते आणि इथूनच खऱ्या अर्थानं गुरुपौर्णिमेची सुरुवात झाली. त्याला आषाढी पौर्णिमा असं सुद्धा म्हटल्या जाते आणि इथूनच खऱ्या अर्थानं बुद्ध धम्माचं शासन अस्तित्वात आले होते. भगवान बुद्धाचे जे पंचवर्गीय भिक्खू होते त्या भिक्खूंनी तथागताला आपले गुरु मानले आणि इथूनच बुद्ध धम्माचं हा वृक्ष जगभर त्याची फांदी जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचली. आणि याच दिवसाला आषाढी पौर्णिमेला वर्षवासाचा प्रारंभसुद्धा सुरू झाला. भगवान बुद्धाच्या काळापासून वर्षवासाला सुरुवात झाली होती. वर्षवास म्हणजे की भिक्खूंना 3 महिन्यासाठी म्हणजे आषाढी पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमेपर्यंत जे भिक्षू संघाचे जे विनयाचे नियम आहेत ते 227 नियम, त्या नियमात आणखी चांगल्या पद्धतीनं नियमाचं पालन करता यावं त्यासाठी या वर्षवासाची निर्मिती तथागत भगवान बुद्धाच्या काळापासून अस्तित्वात आहे आणि आजही वर्षवास हा प्रत्येक बुद्ध विहारात चालू असते. प्रत्येक बुद्ध विहारात ग्रंथाचं पठण होते. भगवान बुद्धाच्या काळापासून या वर्षवासाची सुरुवात झालेली आहे. भिक्षू संघा भिक्खूचे 227 नियम आहेत आणि भिक्षुणीचे 311 विनयाचे नियम आहेत. त्या नियमाचं चांगल्या पद्धतीनं पालन झालं पाहिजेत आणि उपासक उपासिकांना धम्माचं शिकवण आणि धम्म अति चांगल्या पद्धतीनं पोचला पाहिजेत यासाठी या वर्षवासाची निर्मिती तथागत भगवान बुद्धाच्या काळापासून अस्तित्वात आली आणि पहिल्यांदाच याच पौर्णिमेला बुद्धम शरणम गच्छामी हे स्वर या वातावरणात उमटले होते. म्हणजे भगवान बुद्धांनी या धम्मचक्र प्रवर्तनाची जे निर्मिती केली त्याच्यातून आषाढी पौर्णिमेला किती मोठं महत्त्व आहे हे आजच्या या पौर्णिमेच्या निमित्तानं आपण समजून घेण्याचं काम केलं पाहिजेत की खऱ्या अर्थानं आषाढी पौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा या जगात सगळीकडे मनवल्या जाते आणि इथूनच खऱ्या अर्थानं बुद्धाचं शासन अस्तित्वात आलं आणि भगवान बुद्धांनी हा धम्म जगभर पोचवण्याचं काम केलं. इथूनच खऱ्या अर्थानं भिक्षू संघाची निर्मिती झाली आणि भगवान बुद्धांनी पंचवर्गीय भिक्खूंना सारनाथमध्ये पहिले धम्माचे उपदेश दिले आणि सारनाथमध्येच भगवान बुद्धांनी धम्मचक्र गतिमान केले आणि तिथूनच खऱ्या अर्थानं जगभर बुद्ध धम्माचं हा वृक्ष वाढत गेला आणि त्याचे फांद्या जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचल्या. म्हणून या पौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे आणि भिक्षूला, भिक्खुनीला, आपल्या उपासक उपासिकांनी सुद्धा जे भिक्खूला आणि भिक्षुणीला आवश्यक असणाऱ्या वस्तू आपण दिलं पाहिजेत, म्हणजे आपण सुद्धा धम्माचं दान केलं पाहिजेत. हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो आणि सर्वांना आषाढी पौर्णिमा गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज वर्षवासाला प्रारंभ झाला. वर्षवासाच्या या सुरुवातीला सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सगळ्यांचा वर्षवास सुखाचा, समृद्धीचा आणि भगवान बुद्धाचा धम्म अधिक समजावो हेच मी तथागताचरणी प्रार्थना करतो. सर्वांना वर्षवासाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.